अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. रुद्रपठण महाशिवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येकाने आपापल्या घरात रुद्रपठणाची सेवा केली. पण तुम्हाला माहिती का, हेच रुद्रपठण करून आपण आपल्या आयुष्यातील काही ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावर आपण मात करू शकतो. सगळ्यात आधी रुद्रपठणाचं पाणी जे तीर्थ आहे ते अमृतासमान काम करतं. आता हे रुद्रपठण 40 दिवसाची सेवा आहे, ती कशी करायची, काय करायची आणि याचे असंख्य अनुभव आलेले आहे, त्या संदर्भातली आज आपण माहिती घेणार आहोत. केंद्रामध्ये दर सोमवारी रुद्रपठणाचा कार्यक्रम होतो. प्रत्येकाला केंद्रात जाऊन करणं शक्य होत नाही. आपण जेव्हा प्रश्न उत्तरासाठी आपण आपल्या केंद्रात जातो किंवा अगदी गुरुमाऊलींपर्यंत जातो, त्यांनी सांगितलंय अट्टल व्यसनी जो व्यक्ती आहे, ज्याला प्रचंड व्यसन आहे, त्याला फक्त जर तुम्ही रुद्रपठणाचं तीर्थ जरी दिलं तरी त्याचं व्यसन कमी होणार. आता रुद्रपठण म्हणजेच काय, भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर आपल्याला सेवा करायची आहे, रुद्रपठण करायचं असतं, रुद्रपाठ करायचा असतो आणि ते तीर्थ आपल्या घरातील कोणी आजारी व्यक्ती आहे, आजारी व्यक्ती म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर एखाद्याचं आजारपण आहे, ज्याचे रिपोर्ट एकदम ओके आहे, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तरी पण वारंवार दुखणं असतं, त्याला तुम्ही रुद्रपठणाचं पाणी देऊ शकता. दुसरं, भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तरी सुद्धा तुम्ही रुद्रपठण करू शकता. व्यसनी ज्याला आता व्यसन खूप प्रकारचं असतं, मांसाहार, जो कधी वार, काळ, वेळ, मुहूर्त काहीही बघत नाही, ज्याला मांसाहार शिवाय होतच नाही, ते सुद्धा एक प्रकारचं व्यसन आहे. किंवा धूम्रपान, मद्यपान, तो जो प्रचंड प्रमाणात दारू पितो, अगदी खूप प्रमाणात दारू, कारण खूप कमेंट्स येतात की ताई माझा नवरा खूप जास्त प्रमाणात दारू पितो, याच्यासाठी काहीतरी सेवा सांग. तर रुद्रपठण अतिशय सुंदर प्रभावी सेवा आहे, खूप महिलांनी केलेली आहे आणि त्यांना अनुभव आलेले आहे. रुद्रपठणाचं तीर्थ हे अमृतासमान काम करत असतं. म्हणून अगदी <clears throat> म्हणतो ना आपण, जे काही सिगरेट पिणारे लोक आहे, तंबाखू खाणारे लोक आहे, त्याच्याबरोबर प्रचंड व्यसनी असणारे दारू पिणारे आहे, ज्याला दारूशिवाय होतच नाही, असा व्यक्ती <clears throat> हे जर तुमच्या आयुष्यात तुमचा नवरा असो, तुमचा मुलगा असो, आणि अजून एक ताई माझ्या नवऱ्याचे बाहेर संबंध आहे, एका परस्त्रीचे संबंध आहे, म्हणजे परस्त्रीसोबत त्याचे संबंध आहे, मग अशा वेळेस आम्ही काय सेवा करू? म्हणजे अशा जेव्हा कमेंट्स येतात ना, तर त्या महिलांना खरंच म्हणजे खूप धन्यवाद म्हणावं असं वाटतं.
की तुम्ही एवढं असूनही तुम्ही त्या व्यक्तीसाठी सेवा करताय आणि प्रत्येक स्त्री आपला संसार वाचावा म्हणूनच ह्या गोष्टी करत असते. तर जर तुमच्या आयुष्यात ह्या अडचणी असेल आणि अगदी कर्जबाजारीपणा सुद्धा आहे, त्याच्यावर सुद्धा रुद्रपठण, भगवान शंकरांची उपासना प्रभावी आहे. आता कर्जबाजारीपणा म्हणजेच काय, घरात बसायचं, कर्जावर कर्ज काढायचं आणि देवाचे पाठ करायचे, अशाने कर्ज वाढणारच आहे, मग कुठलाच देव तुम्हाला मदत करणार नाही. पण आपलं काय होतं तुम्हाला एक सांगते, काहीतरी चांगल्या कामासाठी तुम्ही कर्ज काढलं आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी अजून एक कर्ज काढता, जो आपला कर्जाचा खड्डा आहे तो वाढत चालला आहे आणि काहीच नाहीये, सगळं चांगलं आहे, तुम्हाला व्यसन नाही आहे, तुमचा पगार पाणी चांगला आहे, पण पैसा टिकत नाही किंवा अखंड तुम्हाला खूप जास्त कर्ज झालं आहे, त्याच्यासाठी सुद्धा रुद्रपठण एक प्रभावी काम करतं. आता जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याच्यावरच देवाची कृपा होते. फक्त घरात बसून नुसतं रुद्रपठन केलं, 108 दिवस केलं आणि 40 दिवस केलं तर अशा वेळेस त्या रुद्रपठणाचा काही फायदा होणार नाही, कारण तुम्हाला परिश्रम करणं, तुमचं कष्ट करणं हे काळ्या दगडावरची रेष आहे आणि त्याच्यावरच नशिबाची साथ असणे तेवढं महत्वाचं आहे, म्हणून ही सेवा आहे. आता तुम्हाला समजलं असेल की रुद्रपठण का बरं करायचं. आता रुद्रपठण कसं करायचं, कोणी करायचं ते तुम्हाला सांगते. कुठल्याही शुभदिनी, आता बऱ्याच वेळा असं पण येतं की ताई माझी मुलगी ना बाहेर नादाला लागली आहे, माझा मुलगा बाहेर नादाला लागला आहे, ऐकत नाही माझं, तिला त्याच व्यक्तीसोबत लग्न करायचं आहे जो अजिबात तिच्यासाठी त्याच्यासाठी ती व्यक्ती चांगली नाही आहे. अशा वेळेस सुद्धा रुद्रपठण खूप चांगलं काम करतं. आता समजा तुम्हाला सेवा करायची आहे, पहिल्या दिवशी केंद्रात जाऊन नारळ खडी साखर अर्पण करायची, महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. संकल्प करायचा, महाराजांना विनंती करायची. ते झालं. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, घरातच बसून किंवा शिवमंदिरात जाऊन संकल्प करावा की मी 40 दिवसाची रुद्रपठणाची सेवा मी करत आहे, माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होते. ठीक आहे, हा झाला पहिला. आता दररोज भगवान शंकरांच्या उपासनेचा सगळ्यात महत्त्वाचा काळ असतो तो प्रदोष काळ. तुम्ही सकाळी सेवा करा, तुम्ही दुपारी करा, तुम्ही प्रदोषकाळी सेवा करू शकता. एकाने सेवा करायची. 40 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, रुद्रपठण करायचं आहे. सॉरी, आता हा ज्यांना प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा करू शकतो बरं का. आता हे रुद्रपठण करायचं म्हणजे काय, महाशिवरात्रीला जी सेवा केली होती आपण, शिवमहिमा आहे, म्हणजे ज्या काही सेवेची लिस्ट असते ते सगळं तुम्हाला पठण करायचं आहे, नमक चमक सगळं. <clears throat> रुद्राध्याय नमक चमक दोन्ही पण पठण करायचे आहे. आता ही सगळी सेवा काय आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, नाहीतर कमेंट सेक्शनमध्ये पिन करून देईल. ती सगळी सेवा तुम्हाला रोज करायची आहे. रुद्रपठण ज्या पद्धतीने रुद्राभिषेक करतो ना तेच त्याच पद्धतीने तुम्हाला ही रुद्रपठण करायचं आहे. आता ही सगळी सेवा करायला तुम्हाला समजा 30 मिनिटं लागतील, एक काळ तुम्ही ठरवून घ्यायचा. ही सगळी सेवा तुम्हाला 40 दिवस लगातार करायची आहे. फक्त अखंड शब्द वापरायचा नाही. संकल्प करत असताना अखंड शब्द वापरायचा नाही. का वापरायचा नाही याचं कारण तुम्हाला सांगते.
मासिक धर्म आपला असतो. या 40 दिवसाच्या सेवेमध्ये मासिक धर्म येतो म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. मासिक धर्माचे जे काही 4-5 दिवस आहेत ते स्किप करायचे, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. सेवा कोणीही करू शकतं. अजिबात अशा कमेंट्स करायचे नाही, ताई मी विधवा आहे. प्रत्येक स्त्री प्रत्येक सेवा करू शकते. तू हे नाही करायचं, तू ते नाही करायचं, आपण कोणीही सांगणार नाही आहे. प्रत्येक स्त्रीने प्रत्येक सेवा करायची. अगदी मुलाने केली मुलीने केली तरी चालेल, पण आपापल्या घरातल्या व्यक्तीसाठी, म्हणजे आता समजा कोणाला तरी त्रास होतो आहे तर त्यांनी स्वतःसाठी केली तरी चालेल, किंवा नवऱ्याने बायकोसाठी, बायकोने मुलासाठी, बायकोने मुलीसाठी आपण ही सेवा करू शकतो. आता सगळ्यात आधी तर ताई रुद्रपठण आपण जे काही करत असतो ते सगळं पठण करायचं असतं. रुद्राध्याय, नमक चमक जे आहे किंवा <coughs> संजीवनी मंत्र आहे, जे काही आपण पठण करतो 11-11 वेळा, कालभैरव अष्टकम आहे, शिव अष्टोत्तर नामावलीला बेलपान अर्पण नाही करायचं. तीर्थात म्हणजे ते काही जलाभिषेक चालू असणार आहे, तुम्ही इकडे शिव अष्टोत्तर नामावली पठण करायचं. आता हे पाणी उचलायचं, जो आजारी व्यक्ती आहे पाण्याचाच अभिषेक करायचा आहे. जो आजारी बाधित ज्या काही अडचणी सांगितलं आहे ते जर एखाद्या स्त्रीला असेल, जर अडचणी असेल, एखाद्या मुलाला असेल, व्यक्तीला असेल, तर ते संपूर्ण पाणी त्याला प्यायला द्यायचं. ताई ते पाणी पिणार नाही, काय करायचं? आता कोणीतरी आपल्याला पाणी मागितलं आहे, मग ते तीर्थ त्याला प्यायला द्या किंवा चहामध्ये द्या, ज्याला चालतंय ते तीर्थ तुम्ही चहामध्ये पण देऊ शकता. की चहा कोण, आपण जेव्हा चहा करण्यासाठी पाणी ठेवतो हे पाणी ठेवा, जेव्हा जेव्हा तो पाणी मागेल ते त्याला पाणी द्या, म्हणजे त्याला शंका येणार नाही. या पद्धतीने थोडंसं आपण पण बचाव कार्य करायचं की त्याला ते शंका आली नाही पाहिजे आणि ते पाणी त्यालाच प्यायला द्या, बाकी कोणी ते पाणी प्यायचं नाही. एका व्यक्तीसाठी सेवा करतोय तर ती सेवा ते पाणी सगळं त्याला प्यायला द्यायचं. 40 दिवस मांसाहार वर्ज्य. आता तो ताई माझा नवरा मांसाहार करतो, त्याला मांसाहार करतो त्याला करू द्या, तुम्ही त्याच्यासाठी सेवा करताय, तुम्ही करताय, भले त्याने आज मांसाहार केला तरी त्याला ते पाणी प्यायला द्या, आज तो दारू पिऊन आला तरी त्याला ते पाणी प्यायला द्या, तुम्हाला काही होणार नाहीये, त्याचं तो प्रमाण कमी होईल, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देते. खूप प्रभावी सेवा आहे. ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांनी नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण असंख्य महिलांना याचा अनुभव आला की ताई असं असं होतं, नवऱ्याची ही अडचण होती, आता ती कमी झालेली आहे. म्हणजे खूप जवळचं बघितलं आहे की एक अशा सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांचं नाव नाही घेणार, त्यांचं पण असं होतं की नवरा खूप त्रास द्यायचा, म्हणजे दोन्ही पण प्रकार होते, ड्रिंकचा पण होता आणि बाहेरचा पण प्रकार होता. त्या बाईने 108 दिवस सेवा केली आणि ते स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं त्या ताईंचं. तर हे तसंच असणार आहे, तुम्हाला मांसाहार करायचा नाही. ताई मला गावाला जायचं आहे, लग्न कार्य आहे, गावाला जाण्याच्या आधी सेवा करून जायची आणि मग तिकडनं आल्यावर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. 4-5 दिवस गावाला जाऊ नका. आणि अगदी वेळ आलीच की ताई आम्हाला गावाला जायचं आहे, काहीतरी इमर्जन्सी आली, मग ते 4-5 दिवस सेवा स्किप करा. परान्न वर्ज्य, तुम्ही सेवा करत आहात, तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं खाता येणार नाही.
मग त्यानुसारच तुम्ही तुमच्या सेवेची सुरुवात करा. आता जर तुम्हाला माहिती आहे की येत्या 8-10 दिवस मला कुठेतरी गावाला जायचं आहे, तर मग तुम्ही सेवा नंतर सुरू करा. सेवा तुम्ही कधीही सुरू करू शकता. ब्रह्मचर्याचं पालन ह्या 40 दिवसात तुम्हाला करायचं आहे. एवढेच नियम आहे, बाकी काही नाही. पण याचा अनुभव आलेला आहे. आता ताई आम्हाला संपूर्ण रुद्रपठण करणं शक्य होत नाही, त्यांनी शिवमहिम्न जरी वाचलं, शिवमहिम्न प्राकृतमध्ये नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, काळजी करू नका. शिवमहिम्न तुम्ही घ्यायचं, ते वाचायचं आणि अभिषेक करायचा, तरी तुम्हाला चांगला अनुभव येईल. आता बघा, सगळं पठण केलं, मला माहिती आहे माझी अडचण किती मोठी आहे, त्याच्यासाठी सेवा पण तेवढीच मोठी असणार आहे. पण अगदी तुम्ही शिवमहिम्न जरी पठण केलं फक्त प्राकृतमधलं, तरीही तुम्हाला सुंदर अनुभव येईल. आता पूर्ण वाचलं तर सोन्याहून पिवळं, नाही शक्य होत तर तुम्ही फक्त शिवमहिम्न प्राकृतमध्ये, कारण संस्कृतमध्ये वाचायला अडचण येईल, प्राकृतमध्ये वाचू शकता. ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग अशा वेळेस यूट्यूबला लावून द्या, तिथे बसा. शेवटी श्रद्धा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. ज्याला वाचता येतं त्याने सेवा केली तरी चालेल, पण जर अडचणच आहे, कोणी वाचणार नाही, कोणी करणार नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही असं करू शकता, यूट्यूबला लावून द्या, तुम्ही तिथे बसा, ऐका. नाही तर मग ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा जो मंत्र तुम्हाला भगवान शंकरांचा येतो, जो पाठ आहे तो तुम्ही पठण करू शकता. म्हणजे तो तुम्ही पठण करा आणि इकडे शिवमहिम्न तुम्ही लावून द्या, या पद्धतीने तुम्ही करू शकता. रुद्राध्याय, रुद्रपाठ ताई आम्हाला माहिती नाही, दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलवर असतं, तुम्ही ते जरी लावलं आणि पाठ जरी केला आणि त्याच्या पाठीमागे तुम्हाला म्हणायचं आहे, ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना नाही सांगते, पण ज्यांना लिहिता वाचता येतं त्यांच्यासाठी सांगते आहे की तुम्ही यूट्यूबला लावून द्या, त्याच्या पाठीपाठी तुम्ही म्हणा, ठीक आहे, की जेणेकरून तुमचा पण उच्चार होईल, तुम्ही पण उच्चार करून तुमच्याकडनं पण ती सेवा घडेल. तर ही 40 दिवसाची सेवा आहे, याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खरंच जर तुमच्या आयुष्यात जर अशा अडचणी असेल तर नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर याच्यासाठी फक्त इतकंच झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.